जोपर्यंत भीमा कोरेगाव दंगलीतील आरोपी तर अटक झालेच पाहिजेत, पण संबंध नसताना ज्या पोलीस प्रशासनाने ह्या सरकारी जातीवादी सरकारच्या दबावाला बळी पडून जे आपल्या पोरांवर खोटे गुन्हे दाखल केले ना, जोपर्यंत ते गुन्हे दाखल झालेले आहेत आणि जोपर्यंत ते पाठीमागे घेत नाहीत तोपर्यंत एकाही सत्ताधाऱ्याला तिथं फिरकू देऊ नये.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. लवकरच एक जानेवारी हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा आणि शौर्याची यशोगाथा सांगणारा लवकरच येत आहे. महाराष्ट्रातून नव्हे तर जगभरातून लोक त्या ठिकाणी आजकाल येत असतात, लाखोच्या संख्येने उपस्थिती असती. तर दलित पॅन्थर सेना आज एक भूमिका घेत आहे. कुठं दंगल झाली, आंदोलनं झाले आणि इतर समाजातील लोक असतील तर सरकार त्यांचं, सत्ता त्यांची, त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हे लगेच मागे घेतले जातात. पण इथं काही न करता दंगल करणारा भिडे, तो एकबोटे, अजून नेते मंडळी त्यात काय असतील ते, समाज तिथं जातो फक्त सलामी द्यायला. दंगल करायचं कुणाचा हेतू नव्हता, पण ह्या लोकांनी तिथं दंगल घडवून आणली आणि त्यामध्ये पोलिसांनी दंगलखोरांना न पकडता आपल्याच भीमसैनिकांवर, आपल्याच पोरांवर गुन्हे दाखल केले. ते गुन्हे अजूनही मागे घेतले जात नाहीत. तर आज मी सांगतोय, जोपर्यंत भीमा कोरेगाव दंगलीतील आरोपी तर अटक झालेच पाहिजेत, पण संबंध नसताना ज्या पोलीस प्रशासनाने ह्या सरकारी जातीवादी सरकारच्या दबावाला बळी पडून जे आपल्या पोरांवर खोटे गुन्हे दाखल केले ना, जोपर्यंत ते गुन्हे दाखल झालेले आहेत आणि जोपर्यंत ते पाठीमागे घेत नाहीत तोपर्यंत एकाही सत्ताधाऱ्याला तिथं फिरकू देऊ नये. दलित पॅन्थर सेना संस्थापक अध्यक्ष या नात्याने सांगतोय, एकही सत्ताधारी तिथं येऊ देणार नाही, लक्षात घ्या. तर एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, यांनी लवकरात लवकर हे गुन्हे मागे घ्यायची कारवाई करावी, अन्यथा इथून पुढं एकाही ठिकाणी तुम्हाला फिरकू देणार नाहीत, हे लक्षात घ्या. बाकीच्यांना न्याय वेगळा, आम्हाला न्याय वेगळा, हे जे दुतोंडी धोरण आहे ना तुमचं, हे आता चालणार नाही. भले त्यासाठी कोणती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण तुम्हाला तिथं पायसुद्धा ठेवू देणार नाही, एवढं आज मी इथं ठणकावून सांगतोय. आमच्या पोरावरील गुन्हे मागे घेतलेच पाहिजेत, ही दलित पॅन्थर सेनेची मागणी. एवढंच सांगतोय, पुढं बघू. जय भीम, जय संविधान.